नमस्कार, Rupa's Cooking Paradise तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण बहुगुणी असा मोरावळा बनवतोय. हा मोरावळा अगदी वर्षभर छान असा टिकतो. तर तो टिकवण्यासाठी काय करायचं तेही मी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तसंच एक किलो आवळ्याचा अगदी व्यवस्थित प्रमाणामध्ये इथं मोरावळा आपण बनवलेला आहे. तर पाक कसा बघायचा तेही अगदी व्यवस्थित या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला अशा छान छान रेसिपीज लगेच पाहता येतील. तर आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूयात.
तर इथं आपण अर्धा किलो आवळे घेतलेले आहेत. तर आवळे चांगले असे निवडून बाजारातून आणायचे आहेत. दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवायचे आणि स्वच्छ कापडाने अशा पद्धतीने पुसून घ्यायचे आहेत, म्हणजे मग त्याला जी माती वगैरे लागलेली असेल ती निघून जाते पूर्ण. तर इथं आवळे अगदी स्वच्छ असे आपण धुवून पुसून घेतलेले आहेत, अगदी कोरडे केलेले आहेत छान. तर आता काय करायचं आहे, आपल्याला या आवळ्यांना वाफ द्यायची आहे. त्यासाठी एका कढईमध्ये मी पाणी उकळायला ठेवलं आहे, त्याच्यावरती चाळण ठेवली आहे, त्याच्यामध्ये हे आवळे सगळे घालून घ्यायचे आहेत. तर इथे सगळे आवळे अगदी व्यवस्थित मी घालून घेतलेले आहेत. आता याच्यावरती झाकण ठेवायचं आणि एक तीन ते चार मिनटं आपल्याला छान अशी याला वाफ आणायची आहे. तर इथं चार मिनटं झालेली आहेत, आपण उघडून बघूयात. तर बघू शकता अगदी छान अशा फोडी ज्या आहेत आवळ्याच्या त्या अगदी सेपरेट झालेल्या आहेत. तर आता काय करायचं, हे आवळे काढून घे थंड करून घ्यायचे आहेत. तर इथं आवळे पूर्ण थंड झालेले आहेत. आता याच्या ज्या फोडी आहेत त्या आपण अशा पद्धतीने सेपरेट करून घ्यायच्या आहेत. मध्ये जी बी आहे ती काढून टाकायची आहे. तर इथं बघू शकता ना आवळे टोचायची वगैरे काहीही गरज नाही आहे, अगदी वाफवलं की इझिली अगदी सेपरेट होत आहेत त्या फोडी. तर ज्या भांड्यामध्ये मोरावळा करायचा आहे त्याच्यामध्येच मी या फोडी घालून घेतेय. इथं सगळ्या आवळ्याच्या फोडी आपण सेपरेट करून घेतलेल्या आहेत. आता कमी गॅस लावायचा आहे, त्याच्यावरती ही कढई ठेवून द्यायची आणि नंतर याच्यामध्ये अर्धा किलो आवळे आहेत तर त्याला अर्धा किलो साखर घालायची आहे. जर तुम्ही इथं गूळ वापरत असाल तर मग गूळही अर्धा किलोच घालायचा आहे. अर्धा किलो आवळ्यांना अर्धा किलो गूळ, म्हणजे मग टोटल जो मोरावळा बनेल तो एक किलो बनेल. तर इथं आपण अर्धा किलो आवळे वापरले, त्याच्यासाठी अर्धा किलो साखर घातली आणि एकदम मंद आचेवर याला सतत ढवळत राहायचं आहे, म्हणजे मग खालून हे लागणार नाही किंवा करपणार नाही. आता ही साखर आहे ती हळूहळू विरघळायला सुरुवात झालेली आहे. तर ही हळूहळू विरघळत जाते, तर गॅस कमी ठेवायचा, अगदी फुल गॅसवर मोरावळा करायचा नाही, नाहीतर मग काय होतं साखर जी आहे ती पूर्ण करपली जाते. तर इथं बघू शकता साखर अगदी छान अशी विरघळायला सुरुवात झाली आहे. तर सतत ढवळत राहायचं आहे चमच्यानी, म्हणजे मग ते खाली चिकटणार नाही मिश्रण.
जसजशी साखर विरघळत जाते तसतसं हे मिश्रण आहे ते पातळ व्हायला सुरुवात होते, पण जेव्हा त्या साखरेचा पाक होतो तेव्हा ते आपोआप नंतर थोडंसं घट्ट येतं. तर इथं साखर अगदी बऱ्यापैकी विरघळलेली आहे. साधारणपणे पंधरा मिनटं झालेली आहेत. इथं इथं वीस ते पंचवीस मिनटं झालेली आहेत आणि साखर पूर्ण विरघळलेली आहे. तुम्ही बघू शकता अगदी पातळ असं हे मिश्रण झालेलं आहे. आता याला उकळी येते आणि उकळी आल्यानंतर काय होतं, वरती असा फेस तयार होतो आणि मिश्रण पूर्ण असं पातळ होतं. तर घाबरायची काही गरज नाही आहे. तो जो साखरेचा पाक झालेला आहे तो नंतर परत आणखी घट्ट यायला सुरुवात होते याच्यानंतर, कारण जे आवळे आहेत त्यालाही पाणी सुटतं आणि त्याच्यामुळं हे मिश्रण पातळ झालेलं असतं. तर अशा पद्धतीने साखरेमध्येच हे आवळे अगदी छान असे मुरून द्यायचे आहेत. तर इथं कमी गॅसवरच ठेवलेलं आहे मी हे मिश्रण. तर बघू शकता इथं बऱ्यापैकी हे मिश्रण घट्ट यायला सुरुवात झालेली आहे किंवा त्याची जी क्वांटिटी आहे ती कमी झालेली आहे, पण पूर्ण अजून कमी झालेली नाही आहे. तर आपल्याला जसा पाक हवा आहे तो यायला अजून थोडासा वेळ आहे. इथं बघू शकता आवळ्यांचा कलर थोडासा चेंज झाला आहे, पण अजूनही हे कच्चेच आहेत. तर असं जर तुम्ही मिश्रण ठेवलं तर कधी कधी याला बुरशी लागू शकते, तर कारण याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण थोडंफार असतं. तर याच्यानंतर बघू शकता आता बऱ्यापैकी आवळ्यांचा कलर चेंज झालेला आहे. तर साधारणपणे एक दोन मिनटं अजून मी याला असंच ढवळणार आहे. तर इथं बघू शकता हलकासा गोल्डन रंग आलेला आहे. आता या रंगावरती आवळे जे आहेत ते बघू शकता अगदी छान असे शिजले गेलेले आहेत किंवा मुरले गेलेले आहेत साखरेमध्ये. तर आता या स्टेजला आपण काय करायचं आहे, गॅस बंद करायचा आहे. तर अशा पद्धतीनं तुम्ही मोरावळ्याचा पाक करायचा आहे, म्हणजे मग हा मोरावळा अगदी छान वर्षभर टिकतो. तर हा मोरावळा बनवायला मला टोटल चाळीस मिनटं लागली आणि मंद आचेवर पूर्ण बनवलेला आहे मी. तर इथं गॅस बंद केलेला आहे. तुम्ही रंगही बघू शकता अगदी सुरेख आलेला आहे. आता हा पूर्ण थंड करून घ्यायचा आणि एक काचेची भरणी घ्यायची, ती स्वच्छ धुवायची आणि उन्हामध्ये सुकवायची आणि नंतर त्याच्यामध्ये हा आपण भरायचा आहे आणि छान असा स्टोअर करायचा आहे, म्हणजे मग तो वर्षभर टिकतो. तसंच मोरावळा घेत असताना त्याच्यामध्ये ओला चमचा कधीही घालायचा नाही, सतत कोरडा चमचा वापरायचा, नाहीतर मग त्याला बुरशी लागू शकते. तर ही जर काळजी तुम्ही घेतलीत प्रॉपर तर मग मोरावळा अगदी छान असा वर्षभर टिकतो.
I hope तुम्हाला आजची रेसिपी नक्की आवडली असेल. तर अशा पद्धतीनं मोरावळा जरूर बनवून बघा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक जरूर करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलवरती क्लिक करा. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.